जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने रब्बी हंगामासाठी म्हणजे येणारा दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या रब्बी हंगामासाठी काही प्रमुख पिकांच्या MSP मध्ये वाढ केलेली. आता ते पिकं कोणते, त्यांच्यामध्ये मागील वर्षाच्या तुलनेत किती वाढ झालेली आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारचा ऑफिशियल जी आर आलेला आहे आणि काही प्रमुख पिकं आहे यांच्या MSP मध्ये म्हणजे Minimum Support Price मध्ये वाढ झालेली. आता MSP काय असते? MSP असते Minimum Support Price. याद्वारे केंद्र सरकार ठरवतं की दरवर्षी प्रमुख पिकांना किती भाव द्यायचा आणि मार्केट रेटच्या स्थिर ठेवायचं. हे संपूर्ण केंद्र सरकारच्या धोरणांवर अवलंबून असतं. रब्बी हंगामामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक गहू आणि हरभऱ्याचं उत्पादन घेतलं जातं. आता शेतकऱ्यांना थोडासा का होईना दिलासा देणारी बातमी समोर आलेली. आता सरकारने दोन हजार सव्वीस सत्तावीस साठी MSP जाहीर केलेला आहे आणि काही प्रमुख पाच सहा पिकं यांच्या MSP वाढवलेला आहे. आता ते पिकं कोणती आहे आणि त्याचा MSP किती वाढलेला आहे, संपूर्ण आढावा आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी दीपक, तुम्ही बघताय Maharashtrian Bhau युट्यूब चॅनल. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. शेतकरी मित्रांनो, MSP का ठरवला जातो? MSP ठरवण्यामागचं कारण असं आहे, केंद्र सरकार असा विचार करतं, समजा एखाद्या दोन पिकांचं उत्पादन खूप वाढलं, मग तेव्हा मार्केट रेट पडतो, मग तो मार्केट पडल्यानंतर शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये, शेतकऱ्यांना प्रोडक्शन कॉस्टच्या निदान पन्नास टक्के तरी प्रॉफिट व्हावं, या धोरणं ठरवले जातात आणि त्यानुसार MSP ठरवला जातो. आता शेतकरी मित्रांनो, सरकारचा उद्देश काय, नेमका MSP का वाढवला? केंद्र सरकारचा स्पष्ट उद्देश आहे, शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर कमीत कमी पन्नास टक्के नफा भेटावा, देशात अन्न सुरक्षा म्हणजे फूड सिक्युरिटी मजबूत करायची. मित्रांनो, ही MSP वाढलेली, गहू, हरभरा झालं, मसूर यासारख्या अनेक रब्बी पिकांचे MSP वाढलेली, याचा फायदा कोणाला होणार? शेतकऱ्यांना तर होणार आहे का, का व्यापाऱ्यांना होणार आहे? हे तर येणाऱ्या मार्केट रेट नुसारच कळणार आहे. कारण तुम्ही बघू शकता सोयाबीनचा MSP काय दिलेला होता, सोयाबीनचा MSP दिलेला होता पाच हजार तीनशे अठ्ठावीस का काहीतरी रुपये असा MSP दिलेला होता आणि सोयाबीन विकली जाते आज पस्तीसशे रुपये. मग आता डिफरन्स किती? आता सरकारने रब्बी हंगामासाठी MSP जाहीर केलेला आहे, यामुळे आता शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढतो की शेतकऱ्यांचा आत्मविश्वास खाली जातो, हे जेव्हा शेतकरी मार्केटमध्ये पीक विकेल तेव्हाच समजणार आहे. पण आता हा MSP जाहीर झालेला आहे, यामुळे शेतकऱ्यांना थोडासा का होईना दिलासा भेटलेला आहे आणि शेतकरी या रब्बी पिकांमध्ये इन्व्हेस्ट करेल, याच्यामुळे थोडा का होईना शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढतो, म्हणजे शेतकरी स्थिर राहील, कारण मार्केट रेट फिक्स आहे, त्याच्यामुळे शेतकरी जास्त प्रमाणात गहू, हरभरे यासारखे पिकं करतील. दरवर्षी खरीप असो रब्बी असो या हंगामात प्रमुख पिकांसाठी MSP जाहीर करतं, ज्याला आपण हमीभाव म्हणतो, ज्यामुळे बाजारभाव कमी जरी असला तरी शेतकऱ्याला सरकारकडून किमान दर नक्की मिळतो. सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर MSP म्हणजे सरकारकडून मिळालेला हमीभाव आणि जर कमी भाव असेल तर सर-, सरकार शेतकऱ्यांना जो उरलेली जो लॉस झालेला आहे त्याची मदत देते. सरकार दरवर्षी त्यांचे केंद्र चालू करतं, MSP केंद्र चालू करतं. आपण शेतकरी MSP रेटमध्ये आपला जे पीक आहे ते तिथं विकू शकतो. कारण आता व्यापारी तर काही पण मार्केट उपर नेता, खाली पाडतात, शेतकऱ्यांचं नुकसान होतं. शेतकऱ्यांचं आवक जरी कमी असली कोणत्याही पिकाची तरी व्यापारी त्यांचा मुजोरीपणा चालू ठेवू नये यासाठी सरकार MSP जाहीर करतं. थोडक्यात सांगायचं झालं तर शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये, मार्केट पडल्यामुळे शेतकरी लुबाडला जाऊ नये यासाठी हा MSP जाहीर होत होत. आता यातच शेत सरकारने केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी रब्बी हंगामातील जे पिकं येणार आहे, गहू असेल किंवा जे जे हरभरा असेल, जे जे पिकं आता दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या हंगामात आपल्याला येतील त्यांच्यासाठी काही नवीन रेट जारी केलेले. संपूर्ण रेट आपण बघूया. तर शेतकरी मित्रांनो, प्रमुख काही पिकं याच्या भावात वाढ झालेली आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. रब्बी हंगाम दोन हजार सव्वीस सत्तावीस किमान आधारभूत मूल्य, आता ऑफिशियल जी आर आलेला आहे केंद्र सरकारचा, याच्यामध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस उल्लेख केलेला आहे. आता कोणकोणते पिकं आहे तुम्ही बघू शकता, गहू आहे, बार्ली आहे, हरभरा आहे, मसूर आहे, मोहरी आहे आणि करडई. आता गव्हासाठी दोन हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका MSP देण्यात आलेला आहे. बार्लीसाठी एकवीसशे पन्नास इतका MSP देण्यात आलेला आहे. हरभऱ्यासाठी पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये इतका प्रति क्विंटल MSP जाहीर केलेला आहे. मोहरीसाठी सहा हजार दोनशे रुपये इतका MSP जाहीर केलेला आहे. करडईसाठी सहा हजार पाचशे चाळीस इतका MSP जाहीर केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता दोन हजार पंचवीस सव्वीसच्या MSP पेक्षा दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या MSP मध्ये किती रुपये वाढ झालेली आहे, स्क्रीनवर सगळं बघू शकता. आता दोन हजार पंचवीस सव्वीस पेक्षा दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये गव्हामध्ये एकशे साठ रुपये प्रति क्विंटल प्रमाणे वाढ झालेली आहे. बार्लीमध्ये एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल प्रमाणे वाढ झालेली आहे. हरभऱ्यामध्ये दोनशे पंचवीस रुपये इतकी वाढ झालेली आहे. मसूरमध्ये तीनशे रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ झालेली आहे. मोहरीमध्ये अडीचशे रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ झालेली आहे आणि करडईमध्ये सहाशे रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ झालेली आहे. आता बघू शकता तुम्ही स्क्रीनवर दोन हजार पंचवीस सव्वीस आणि दोन हजार सव्वीस सत्तावीस यांच्यामध्ये किती डिफरन्स आलेला आहे स्क्रीनवर तुम्हाला सर्व दिसतंय. प्रमुख या पिकांमध्ये वाढ झालेली. आशा करतो की केंद्र सरकारने जे रब्बी हंगामातील पिकांसाठी हमीभाव MSP दिलेला आहे त्या किमतीमध्येच शेतकऱ्यांचे पिकं विकले जावो आणि शेतकऱ्यांच्या हातामध्ये निदान दोन पैसे तरी पडो. कारण शेतकरी पूर्ण संपलेला आहे, खरीप हंगामामध्ये संपूर्ण पिकं वाहून गेलेली आहे, शेतकरी खूप संकटात सापडलेला आहे. त्यात हा जो MSP जाहीर झालेला आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांना थोडासा का होईना दिलासा भेटणार आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती भेटली असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.